गप्पा गोष्टी ज्ञान ध्यान करते तल्लक बुद्धी, सकाळी सकाळी होते तन मनाची समृद्धी. योगा व्यायाम खान पान आणि त्यासोबत
Good morning Sahyadri, good morning Sahyadri, good morning Sahyadri.
नमस्कार, सुप्रभात आणि गुड मॉर्निंग सह्याद्री. गुड मॉर्निंग सह्याद्रीच्या आजच्या भागात तुम्हा सगळ्यांचं मनपूर्वक स्वागत. मित्रांनो, कसे आहात तुम्ही? मी मी तर तुम्हाला सांगतो, आज अक्षरशः एनर्जीचं पॉवर हाऊस बनलोय. का? कारण तसंच आहे. कारण आजचा आपला विषय आहे सळसळत्या तारुण्याचा, तरुणाईचा, नव्या उमेदीचा. तुम्हाला महाराष्ट्रातल्या युवा शक्तीचा उत्साह अनुभवायचा असेल ना, तर तुम्हाला सांगतो, डिसेंबर जानेवारीच्या महिन्यात तुम्ही एखाद्या महाविद्यालयाच्या प्रांगणात म्हणजेच कॅम्पसमध्ये फेरफटका मारा. काय असतं, डिसेंबर म्हणजे आधीच आल्हाददायक वातावरण असतं, छान गुलाबी थंडी पसरू लागलेली असते, आपले वर्षभरातले महत्त्वाचे सण जरा संपलेले असतात आणि इथेच सुरुवात होते अशा सीझनची ज्या सीझनमध्ये सर्व महाविद्यालयांमध्ये वार्षिक महोत्सवाचे वारे वाहू लागतात. आणि हीच तरुणाई, हा जोश अनुभवण्यासाठी आज मी तुम्हाला घेऊन जाणार आहे मुंबईतल्या वांद्रे इथल्या चेतना हजारीमल सोमाणी वाणिज्य आणि अर्थशास्त्र महाविद्यालयात आणि त्याचबरोबर श्रीमती कुसुमताई चौधरी कला महाविद्यालयात. कारण इथल्या विद्यार्थ्यांनी तत्व दोन हजार पंचवीस या अतिशय दिमाखदार आंतरमहाविद्यालयीन सोहळ्याचं, महोत्सवाचं आयोजन केलं होतं. चला तर मग, तरुणाई अनुभवायची आहे ना? शुभस्य शीघ्रम. चेतना हजारीमल सोमाणी वाणिज्य आणि अर्थशास्त्र महाविद्यालय आणि श्रीमती कुसुमताई चौधरी कला महाविद्यालय यांनी नुकताच आपला वार्षिक आंतरमहाविद्यालयीन महोत्सव तत्व दोन हजार पंचवीस मोठ्या उत्साहात आणि दिमाखात आयोजित केला होता. अकरा, बारा आणि तेरा डिसेंबर दोन हजार पंचवीस दरम्यान आयोजित झालेला हा तीन दिवसांचा सोहळा संस्कृती, प्रतिभा आणि वारसा जपणारा ठरला. या वर्षीच्या महोत्सवाची मध्यवर्ती संकल्पना होती साम्राज्यांचे प्रतिध्वनी, the echoes of empires. या थीमने जगाला आकार देणाऱ्या सांस्कृतिक वारसाचा उत्सव साजरा केला. कॅम्पसचं संपूर्ण वातावरण उत्साहपूर्ण आणि जिवंत होतं.
जिथे पाच हजाराहून अधिक सहभागी विद्यार्थ्यांनी आपापले कलागुण दाखवले. या महोत्सवात सांस्कृतिक सादरीकरणं, क्रीडा स्पर्धा, वादविवाद, वित्त आणि I T स्पर्धा, सर्जनशील कला आणि व्यवस्थापन अनुकरण यांसारख्या विविध कार्यक्रमांचा समावेश होता. प्रत्येक कार्यक्रम नेतृत्व आणि सांघिक कार्याला प्रोत्साहन देणारा होता. तत्व दोन हजार पंचवीसमध्ये उत्कृष्ट गायन आणि नृत्यकलांचं सादरीकरण पाहायला मिळालं, ज्यातून विद्यार्थ्यांचा आत्मविश्वास सरळ रंगमंचावर अवतरित झाला. या सांस्कृतिक उपक्रमांसोबतच एक महत्त्वपूर्ण तंत्रज्ञान प्रदर्शन अर्थात टेक एक्झिबिशन देखील आयोजित करण्यात आलं होतं, ज्याचं नाव होतं विज्ञान मेळा फोर पॉईंट झिरो. विज्ञान मेळा फोर पॉईंट झिरोमध्ये विद्यार्थ्यांनी त्यांचे विज्ञान आणि तंत्रज्ञानावर आधारित नाविन्यपूर्ण प्रकल्प प्रदर्शित केले. यातीलच काही विद्यार्थ्यांशी आम्ही संवाद साधला.
मा माझं नाव सुनील राठोड आहे. हे माझे टीम मेंबर प्रफुल्ल जाधव आणि तनुज पवार आहे. आ मी चेतना कॉलेजचा स्टुडंट आहे. आमच्या कॉलेजमध्ये तत्व नावाचा इव्हेंट चालत आहे. त्याच्यामध्ये आमचा एक प्र इव्हेंट आहे ज्याचं नाव आहे विज्ञान मेला. त्याच्यामधला माझा प्रोजेक्ट आहे स्मार्ट प्लांट हेल्थ केअर. तर ज्याच्यामध्ये आम्ही झाडांच्याबद्दल एक प्रॉब्लेम विचार केले आहे की जेव्हा पण आपण घराच्या बाहेर असतो, ग आमच्या झा आपल्या झाडांची गरज असते पाण्याची, ज्याच्याकडे आपण लक्ष नाही देत, या कधी त्यांना जास्त पाणी देतो या कधी कमी पाणी देतो, तर त्या प्रॉब्लेमसाठी आम्ही एक सोल्युशन आणलं आहे. तो आहे आमचा प्रोजेक्ट, ज्याच्यामध्ये आम्ही आम्ही असं केलं आहे की आता आपल्याला कसं कळणार की झाडांना पाण्याची गरज आहे, तर ते आहे की त्यांचं तापमान वाढलेलं पाहिजे आणि त्यांच्यातली पाण्याची क्षमता कमी असली पाहिजे.
तर त्याच्यासाठी आम्ही दोन सेन्सर लावले आहेत, एक सॉईल मॉइश्चरायझरवाला आणि डी टी एच इलेवाला इलेवनवाला, ज्याच्यामध्ये हा सॉईल मॉइश्चरिटी आणि वॉटर लेवल हे सेन्स करतो आहे आणि आणि हा टेम्परेचर आणि ह्युमिडिटी. तर हे दोन्ही आपली इन्फॉर्मेशन या E S P eight two six सिक्समध्ये पाठवतो. आणि त्याच्यामध्ये असा कोड केला आहे की जेव्हा पण टेम्परेचर वाढेल आणि त्याचा वॉटर लेवल कमी होणार, तर मग हा सोलोनॉइड वॉटर व्हॅल्व स्वतःहूनच ऑटोमॅटिकली त्याला पाणी सप्लाय करणार. आणि आता सध्यासाठी आम्ही प्रोटोटाईपसाठी हे ट्वेल्व वोल्टची बॅटरी लावली आहे आणि ह्याला मॅनेज करते रिले मॉड्यूल. आणि हे सगळं तुम्ही स्वतःच्या लॅपटॉप आणि मोबाईल स्क्रीनवर ब्लूटूथने बघू शकता.
सो मी नंदिनी पामुआ आहे from F Y B S C I T. ही माझी टीममेट्स आहे पावनी मराठे and Kirti Singh. So basically हम आमचा प्रोजेक्ट आहे स्मार्ट वॉटर बॉटल. त्याचं नाव आहे शुद्धता चेक बिफोर सेफ. म्हणजे आता पूर्ण देशात three point eight eight million लोकांची डेथ होते because of unsafe water drinking. So आता आपण बे म्हणजे बिसलरी बॉटल घेतलं, ते दिसायला आपल्याला सेफ वाटतं, पण त्याच्यात four thousand plus undetected contaminants असतात. तर त्यासाठी आम्ही एक सोल्युशन आणलं आहे, स्मार्ट वॉटर बॉटल. सो त्याच्यात आहे ना आम्ही इथून आहे ना पाणी टाकून तिथे फिल्टरिंग होतं. आता आहे ना म्हणजे मार्केटमध्ये ऑलरेडी असे बॉटल्स आहेत, पण ते आहे ना फक्त फिल्टरिंग करतं, ते ॲश्युरिटी नाही देत की सेफ आहे की अनसेफ. सो आमचं हे इन्व्हेंट आहे की त्याच्यात आम्ही सेफ अँड अनसेफ ते ड्रिंकेबल आम्ही पूर्ण ॲश्युरिटीनी देतो. हे टर्बिडिटी सेन्सर आहे, हे टी डी एस सेन्सर आहे. तर ह्याच्यात दाखवतं आपल्याला की हे टी डी एस सेन्सर आहे, हे व्हेरी लो मिनरल्स म्हणजे unsafe, T turbidity status very dirty unsafe, म्हणजे ओव्हरऑल त्याचं काय आहे डेंजरस, do not drink. म्हणजे आता हे घाण पाणी आहे. सो म्हणजे हे असं दाखवतं आहे की हे तुम्ही पाणी पिऊ नाही शकतो. म्हणजे हे आमचं आता सर्किट डायग्राम आहे.
या महोत्सवामध्ये केवळ मौज मजा, नाचगाणी इतकंच नव्हतं, तर सांस्कृतिक कार्यक्रमांसोबतच सामाजिक बांधिलकी जपतही अनेक विद्यार्थ्यांनी आपापले प्रकल्प सादर केले. आणि या प्रकल्पांपैकी एक महत्त्वाचा प्रकल्प होता आपल्या अंध बांधवांसाठी एक स्मार्ट काठी.
गुड मॉर्निंग, मेरा नाम विष्णुराज विश्वकर्मा है और ये मेरा कोलीग साहिल माने है. हम लोग Ostrich India private limited company से, हमारा ब्रांड मैकेजी है. हम विज्ञान मेला के फाउंडर्स हैं. विज्ञान मेला B S C I T का एक टेक एग्जीबिशन इवेंट है, जिसकी वजह से हम लोग ने ये प्रोडक्ट बना पाए. कमिंग टुवर्ड्स our product, ये है ई काटी. ई काटी एक स्मार्ट ब्लाइंड स्टिक है जो कि ब्लाइंड इंडिविजुअल्स के लिए हेल्प करता है नेविगेट करने के लिए. इसके अंदर जी पी एस इंटीग्रेशन है, ऑब्स्टिकल डिटेक्शन फीचर है. ये जो प्रोडक्ट है ये आके last year M S I N S M S S U iSpark sponsored Maharashtra State Skill University का फर्स्ट प्राइज जीत चुका है by the honourable Governor at that time of Maharashtra, C P Radhakrishnan sir, current Vice President of India. ये प्रोडक्ट आके स्टार्टअप महाकुंभ दिल्ली में प्रेजेंट किया है हमारे कॉम्पिटिटर्स के साथ.
ये आके हमारा प्रोडक्ट है. ये मेरा को फाउंडर है साहिल माने. हमारे साथ अभी चौदह लोगों के काम करते हैं. चेतना कॉलेज के काफ़ी सारे बच्चे इंटर्न्स ऐसे हमारे कंपनी में काम करते हैं.
गुड मॉर्निंग, मेरा नाम साहिल है. सो ये हमारा जो प्रोडक्ट है, ये इसकी जर्नी काफ़ी इंटरेस्टिंग रही है. हमने स्टार्टिंग में एक पाइप के ऊपर सेंसर और माइक्रो कंट्रोलर बना के रखा था और उसके बाद हमने काफ़ी सारे प्रोटोटाइप्स बनाए, काफ़ी बल्कि डिज़ाइन बनाया और आज जो है हमने इसको काफ़ी कॉम्पैक्ट कर दिया कि अभी ये इतना छोटे से इसमें काफ़ी सारी चीज़ें, इसके अंदर ऑब्स्टेकल डिटेक्शन है, जी पी एस इंटीग्रेशन है, जो ब्लाइंड बंदा है वो कहाँ पे जा रहा है उसका सभी लोकेशन केयरटेकर को पता चलेगा. कभी कोई ये प्रॉब्लम में फंस गया तो यहाँ पे एस ओ एस का बटन है जिसको दबा के जो केयरटेकर है उसको उसका सही लोकेशन पता चलेगा और उसको पता चलेगा कि ये प्रॉब्लम में है. ऐसी काफ़ी सारी चीज़ें हमने इसमें इंटीग्रेट की है.
इसका हमारा ऑफिशियली प्ले स्टोर पे ऐप है ई काटी नाम का. इस प्रोडक्ट को हम लोग दो तरीके से सेल कर रहे हैं, कॉर्पोरेट सी एस आर और क्राउड फंडिंग के तौर पे. अगर आपको इंटरेस्ट है please visit our portal मैकेजी dot com, जहाँ पे आप भी एक ब्लाइंड को एक विजन दे सकते हो, एक फ्रीडम दे सकते हो.
आपल्या सर्वांचंच दैनंदिन जीवन सुलभ होण्यासाठी तंत्रज्ञानाचा असा वापर खरंच कौतुकास्पद आहे आणि यातूनच आपल्या नव्या पिढीची सामाजिक बांधिलकी दिसून येते. विद्यार्थ्यांची कला, बुद्धिमत्ता पाहून छान वाटत असेल ना? पण या विद्यार्थ्यांना मार्गदर्शन करणारे कोण होते? त्यांच्या मनामध्ये काय संकल्पना होत्या? आम्ही त्या मार्गदर्शकांसोबतही संवाद साधला. आपण त्यांची मतं ऐकणार आहोत, पण एका छोट्याशा विश्रांतीनंतर. तुम्ही कुठेही जाऊ नका, पाहत रहा गुड मॉर्निंग सह्याद्री.
Good morning Sahyadri.
तांबड्या कुशीत पाऊस शिरावा आणि मातीतून अंकुर फुटावा, जातीवंत बियाणांची उत्पत्ती, शेतीचे नवनवीन तंत्रज्ञान, अनुभवी तज्ज्ञांद्वारे कृषी व्यवस्थापनाचे तंत्रशुद्ध मार्गदर्शन आणि तरुणाईचा शेतीकडे वाढता कल, उत्साह आणि त्यातून शेतीपूरक उद्योगाला मिळालेली चालना या संबंधीची परिपूर्ण माहिती देणारा कार्यक्रम कृषी दर्शन. प्रसारण सोमवार, बुधवार, शुक्रवार सायंकाळी सहा वाजता आणि पुनःप्रसारण सोमवार, मंगळवार, गुरुवार सकाळी सहा वाजता फक्त सह्याद्री वाहिनीवर.
न जाने किस शहर अंदर हमन को लाके डाला है, न साकी है न दिलबर है न शीशा है न प्याला है.
दूरदर्शन आहे ना, हे बेसिकली हनुमानासारखं आहे.
या वास्तूंमध्ये आम्ही आमच्या करिअरची सुरुवात केली आहे.
टी आर पीपेक्षा सुद्धा मला जे भरभरून प्रेम मिळालेलं आहे, मी त्या प्रेमाची भुकेली आहे.
ज्या ज्या लोकांबरोबर मी मला गाण्याचा चान्स मिळाला तर त्यावेळेचा तो गोल्डन इरा होता.
तो दूरदर्शन की जो रीच है वो सबसे ज़्यादा है.
मला सारखं असं वाटत होतं की जो रोल मी करतोय ना त्याला स्लॅपस्टिक कॉमेडीचा सेन्स असलेलं नट पाहिजे.
सच्चित आनंद हा तुमचा जन्मसिद्ध अधिकार, so that is very important.
मिळवणं सोपं आहे, टिकवणं फार कठीण आहे. तर ते मी करतो, मी करत राहणार, मला मी शेवटपर्यंत करत राहणार.
मी सगळं केलेलं आहे, माझं पूर्ण हंड्रेड पर्सेंट दिलेलं आहे, आता देवा तुझ्या पायाशी सगळं.
झलक ताऱ्यांची प्रसारण दर शुक्रवारी रात्री आठ वाजून तीस मिनिटांनी आणि पुनःप्रसारण दर रविवारी सकाळी दहा वाजता फक्त आपल्या सह्याद्री वाहिनीवर.
महाराष्ट्राची रसना जपते नवीन वाटा अनवट स्वाद.
अनवट स्वाद, लोकल ते ग्लोबल, चविष्ट खाद्यपदार्थांची लज्जतदार आणि स्वादिष्ट यात्रा, सोबत उत्कृष्ट आणि अनुभवी मार्गदर्शक.
त्या वाटांवर खाद्य संस्कृती मना मनाला घाली साद. कशी कोठुनी चव सापडे ओठांवरती येते दाद.
अनवट स्वाद प्रसारण दर सोमवार आणि मंगळवारी सकाळी साडे अकरा आणि सायंकाळी चार वाजता दूरदर्शनच्या सह्याद्री वाहिनीवर.
जगण्याचे ही मर्म सांगतो इथला अनवट स्वाद. अनवट स्वाद,
सह्याद्री वाहिनीच्या यूट्यूब चॅनलवर आणि फेसबुक पेजवरही हे प्रसारण आपल्यासाठी उपलब्ध आहे.
अनवट स्वाद.
Good morning Sahyadri.
विश्रांतीनंतर तुमचं पुन्हा एकदा स्वागत. मित्रांनो, आज आपण महाराष्ट्रातल्या तरुणाईचा जल्लोष अनुभवतोय आणि त्यासाठी आपण आलेलो आहोत चेतना हजारीमल सोमाणी महाविद्यालय आणि श्रीमती कुसुमताई चौधरी कला महाविद्यालयाच्या प्रांगणामध्ये. आणि आपण इथे अनुभवतोय त्यांचा आंतर महाविद्यालयीन महोत्सव तत्व दोन हजार पंचवीस. इतक्या भव्य दिमागदार सोहळ्याचं आयोजन करताना त्यासाठी तितक्याच कुशल मार्गदर्शकांची आवश्यकता असते आणि याचं मार्गदर्शन करण्याची जबाबदारी घेतली होती या महाविद्यालयांमधल्या कुशल प्राध्यापकांनी. त्यांच्या डोक्यात काय संकल्पना होत्या, त्यांनी काय काय प्रयत्न केले आणि इतका भव्य दिमागदार सोहळा आयोजित केला हे आम्ही त्यांच्याच तोंडून ऐकलं. त्यासाठी आम्ही संवाद साधला असिस्टंट प्रोफेसर श्रीयुत शुभम शिंदे यांच्याशी.
मी असिस्टंट प्रोफेसर शुभम शिंदे. तत्व आंतरमहाविद्यालयीन स्पर्धेमागचं हेतू हेच आहे की मुलांमधलं टॅलेंट, कला आणि जेवढं त्यांचं एक पोटेन्शियल आहे त्यांना एक स्टेज मिळावा, त्यांना एक मंच मिळावा, यासाठी तत्व आम्ही ऑर्गनाईज करतो. तत्व आम्ही आणि जवळपास शंभर कॉलेजेसमधून जवळपास पाच हजार मुलं तत्व दोन हजार पंचवीसमध्ये कॉलेजेसमध्ये त्यांनी वेगवेगळ्या कार्यक्रमात सहभाग घेतला आणि ओव्हरऑल या तत्व इव्हेंट तीन दिवस चालला आणि पुढच्या वेळी आम्ही ह्यापेक्षा जास्त जोशात आणि जास्त तयारीनिशी या दोन हजार पंचवीसच्या पेक्षा जास्त दोन हजार सव्वीसच्या तत्वासाठी तयारी करू नक्कीच. Thank you.
तुम्हाला गंमत माहिती आहे का?
म्हणजे विद्यालयातले विद्यार्थी या महोत्सवांच्या आयोजनात सहभागी होतेच, पण अनेक माजी विद्यार्थी देखील कॉलेजमधून पासआउट झाल्यानंतर सुद्धा या महोत्सवाचं आयोजन करण्यासाठी आवर्जून इथे येत आहेत. आम्ही अशाच काही माजी विद्यार्थ्यांशी सुद्धा संवाद साधला.
तर नमस्कार, माझं नाव धीरज विजय नलावडे आहे. मी गे लास्ट इयर ह्या बॅच कॉलेजमधनं पासआउट झालो आहे. मी बी एम एस फायनान्सचा स्टुडंट आहे आणि तुम्ही बघू शकता जसं आमचा हा तत्व इव्हेंट आहे, हा आम्ही लास्ट इयर ऑर्गनाईज केलेला. ह्याच्या मागचं आयडिया हे होतं की गेल्या वर्षी जसे आमचे वेगवेगळे कोर्स आहेत, B M S, बॅफ, B M M, I T, तसे सगळ्यांचे वेगवेगळे ॲन्युअल इव्हेंट्स व्हायचे. जसं बी एम एसचा शिखर व्हायचा, बॅफचा शगुन्य व्हायचा, बी एम एमचा अजून वेगवेगळे जसे कल्चरलचे इव्हेंट्स व्हायचे. तर आम्ही लास्ट इयर हे थॉट आणला की आपण सगळे मिळून एक इव्हेंट करूया की त्यामुळे आपले रीच पण जास्त होईल आणि क्राऊड पण आपलं म्हणजे कॉलेजचं नाव तेवढं होईल. तर ह्या तत्व इव्हेंटचं तेच आहे मिनिंग की तत्व म्हणजे काय असतं, कॉम्बिनेशन ऑफ एलिमेंट्स, म्हणजे जसं फायर, वॉटर, विंड. तसंच आम्ही हे आयडिया आणली की कॉम्बिनेशन ऑफ आपले सगळ्या कोर्सेसचे इव्हेंट्स एक करूया. तर लास्ट इयर आमचे हे थॉट प्रोसेस चालू होता. आम्ही मॅमकडे गेलो, आम्ही सांगितलं आमची आयडिया की आपण एक नवीन इव्हेंट्स चालू करूया, ज्या कारण एक नवीन लेगेसी चालू होईल. तर लास्ट इयर आमचं पूर्ण आमचं झिरो प्रिपरेशन होतं, पूर्ण आमचं स्क्रॅपपासून आम्ही चालू केलेला इव्हेंट की आम्हाला काय आयडियाच नव्हती की आम्ही सगळे मिळून हा इव्हेंट कसा करू शकतो. पण लास्ट इयर आमचे सगळे, आमची पूर्ण ही टीम आहे, अजून आले नाहीत, हे सगळे हेड्स आहेत, आम्ही सगळे हेड्स एकेका कोर्सचे सगळे आम्ही मिळून असा इव्हेंट स्टार्ट केला. हळूहळू एक एक होत गेले आमचे एक एक प्रिपरेशन्स, जसं एंट्रीजचं झालं, स्पॉन्सर्सचं झालं, आणि त्याच्यामुळे हा इव्हेंट आज उभा आहे. आणि ह्या वर्षीच्या बॅचने पण खूप चांगल्यापैकी केलं आहे, ते बघून अजून चांगलं वाटतं आणि नक्कीच पुढच्या वर्षी अजून चांगला होईल हा इव्हेंट, तेच आम्ही बोलू शकतो. Thank you.
तुम्हाला खरं सांगू का, आपलं कितीही वय झालं, आपण कितीही म्हातारे झालो, तरीसुद्धा आपल्या मनातल्या तरुणाईतल्या कॉलेज फेस्टिवलच्या आठवणी ह्या नेहमीच हिरव्यागार असतात. खरं आहे ना? इथल्या विद्यार्थ्यांसाठी सुद्धा या महोत्सवाचं आयोजन हा एक रोमांचक, ज्ञानवर्धक आणि तितकाच अविस्मरणीय अनुभव ठरला. आम्ही त्यांच्याशी सुद्धा संवाद साधलाय, चला ऐकूया.
हॅलो, माझं नाव आशिष जाधव आहे. मी T Y B M M सीमध्ये आहे. अ, तर ॲक्च्युली तत्व अगोदर छोट्या स्केलवरती बन ऑर्गनाईज केला जात होता, पण गेल्या वर्षापासून एकदम मोठ्या स्केलमध्ये सुरू केला. ह्याच्यामध्ये सगळे इव्हेंट्स मर्ज केले गेलेत, लाईक म्हणजे कल्च कल्चरलचे, स्पोर्ट्सचे इव्हेंट्स आणि आर्टिस्टिक इव्हेंट्स वगैरे असे सगळे मिक्स करून अ, ब- केले गेले. तर तत्व हा इव्हेंट बेसिकली तीन दिवस असतो. ह्याच्यामध्ये अ, सगळे अ, म्हणजे ऑलमोस्ट ऑल ओव्हर मुंबई आम्ही लोक सगळे कॉलेजला इन्व्हाइट करतो या स्पोर्ट्स स्पोर्ट्स आर्ट हे कल्चरल आणि आर्टिस्टिक इव्हेंटसाठी. सो म्हणजे खूप एकदम एक्सायटिंग इव्हेंट्स असतो. सगळेजण पूर्ण एंटायर कॉलेज असे व्हॉलंटिअरिंगसाठी वगैरे असतो. तर खूप मजा येते अशा कोर्सेससाठी आणि खूप अ, लोकांचे प्रसिद्ध प्रतिसाद वगैरे चांगला मिळतो आम्हाला. Thank you.
तरुणाईचा हा उत्साह असाच पुढे चालू राहणार आहे, पण तुम्ही कुठेही जाऊ नका. पाहत राहा तुमचा आवडता कार्यक्रम गुड मॉर्निंग सह्याद्री.
Good morning Sahyadri.
योगियांचा देव, योगियांचा देव, योगियांचा देव.
Doordarshan Sahyadri पेश करे रहियो आहे हिकु सिंधी शो सिंधु धारा,
हिकु राति हुजे, ॿी एकांत हुजे, टियों सॼण सबाझो साथ हुजे, चौथो विरह जी छेड़ियल बात हुजे.
जंहिंमें तव्हां ॾिसी सघंदा सिंधी गीत संगीत, कविता, ॿारनि जा प्रोग्राम ऐं स्टैंड अप कॉमेडी।
ऐं ॿुध न, एॾो तोखे ॿुधायां थी मैं त हिकिड़ी टिकेट कढाए थी ने या हिकिड़ी पास कढाए थी ने। अरे नेटवर्क हली वियो या दीदी?
हर विस्पत शाम जो छहें बजे
ऐं रिपीट टेलीकास्ट जुमे ॾींहुं सुबुह ॾहें बजे ऐं राति जो ॾहें बजे।
सिर्फ़ Doordarshan Sahyadri ते।
रुचिरा प्रसारण बुधवार ते शुक्रवार सकाळी साडे अकरा वाजता आणि पुनःप्रसारण दुपारी चार वाजता फक्त आपल्या सह्याद्री वाहिनीवर.
Good morning Sahyadri.
विश्रांतीनंतर तुमचं पुन्हा एकदा स्वागत. मित्रांनो, आज आपण तत्व दोन हजार पंचवीस या आंतरमहाविद्यालयीन महोत्सवाचा जल्लोष अनुभवतोय. हा आंतरमहाविद्यालयीन महोत्सव अकरा, बारा आणि तेरा डिसेंबर असे तब्बल तीन दिवस चालला आणि हे तीनही दिवस कला, क्रीडा, सांस्कृतिक, ज्ञानवर्धक कार्यक्रम अशा विविध कार्यक्रमांची अक्षरशः तिथे रेलचेल होती. पण मी काय म्हणतो, तुम्हाला हे फक्त सांगू कशाला, थेट तुम्हाला नेऊन दाखवतो ना. चला आपण विद्यार्थ्यांच्या मध्ये जाऊन त्यांचा हा जल्लोष अनुभवूया.
मित्रांनो, मग कसं वाटलं तत्व दोन हजार पंचवीस साम्राज्यांचे प्रतिध्वनी या आंतरमहाविद्यालयीन महोत्सवाचा जोश, तिथला उत्साह अनुभवताना? मी खरं सांगू का, मला तर माझ्या कॉलेजचे दिवस आठवले. तुम्हालाही आठवले असतील ना तुमच्या कॉलेजचे दिवस, कॉलेजची फेस्टिवल्स किंवा शाळेतली स्नेहसंमेलनं. खरं सांगतो, ही शाळेतली स्नेहसंमेलनं असोत किंवा कॉलेजची फेस्टिवल्स असोत, हीच आपली उद्याच्या समृद्ध सामाजिक आयुष्याची सुरुवात असते. याच सकारात्मकतेसोबत मी आता तुमचा निरोप घेणार आहे, कारण आता वेळ झाली इथेच थांबण्याची. पण आपण पुन्हा भेटणार आहोत उद्या, अर्थातच मंगळवारी सकाळी आठ वाजता, फक्त आपल्या सह्याद्री वाहिनीवर. तोपर्यंत सर्वांना गुड मॉर्निंग सह्याद्री.